दानापूर परिसरातील नदी नाले अद्यापही कोरडे, विहिरीची पाणी पातळी वाढत नसल्याने शेतकरी चिंतेत. पावसाळा सुरू होऊनही 2-2.5 महिने झाले, मात्र अद्यापही जोरदार पाऊस न पडल्याने दानापूरसह परिसरातील नदी नाले अद्यापही कोरडे पडले आहेत. त्यामुळे या परिसरातील शेतकरी मोठ्या चिंतेत आहे. तेल्हारा तालुक्यातील काही शेती कोरडवाहू आहे तर काही बागायती. परिसरात भाजीपाला वर्गीय व फळबाग पिके मोठ्या प्रमाणावर घेतली जातात. मात्र 2 ते 2.5 महिने उलटल्यावर सुद्धा समाधानकारक पाऊस पडला नाही. गेल्या 2 महिन्यापासून पावसाची रिपरिप सुरू आहे, मात्र पाहिजे त्या प्रमाणात पाऊस पडला नाही. त्यामुळे नदी नाले अद्यापही कोरडी पडली आहेत. त्यामुळे रिपरिप पावसाने फक्त पिकांना जीवनदान मिळत आहे, तर परिसरातील विहिरींनी तळ गाठला आहे. यावेळी पीक निघून जाईल, मात्र भविष्यात काय? येत्या काही दिवसात जोरदार पाऊस झाला नाही तर हंगामी पिके शेतकऱ्याच्या हातातून जातात की काय, अशी भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. उन्हाळ्यात भुईमुग, भाजीपाला व फळबागांना मोठ्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता असते. मात्र येत्या काही दिवसात जोरदार पाऊस न झाल्यास या पिकांना फटका बसणार आहे. वान नदी कोरडीच. सातपुड्याच्या कुशीतून वाहणारी वान नदी एकेकाळी बाराही मास धावत होती. मात्र या वान नदीवर वान धरण बांधण्यात आल्याने पाणी आता धरणात साठवले जाते. मात्र धरणाच्या पाणलोट क्षेत्राच्या बाहेरून वाहणारी आड नदी ही सुद्धा वान नदीला येऊन मिळते. मात्र आड नदी वाहत नसल्याने वान नदीच्या पोटातून अजून एक थेंबही बाहेर पडला नाही.